हाय मैत्रिणींनो, तर आज मी असं मस्तपैकी असं फेस पॅक घेऊन आलेलं आहे, जे फक्त आपल्याला तीन ते चार इंग्रेडियंट्स वापरायचे, वस्तू वापरायचे, जे सगळ्यांच्या किचनमध्ये अवेलेबल असतात, सगळ्यांच्या किचनमध्ये असतात. तर चेहऱ्यावर अनवॉन्टेड केस कसे काढायचे घरच्या घरी आणि पार्लरचा एकदम खर्च तुमचा वाचून जाईल. तर चला मी हा फेस पॅक कसा तयार करते तर बघू शकता. मी चेहरा तर मी चेहऱ्यावर काहीही लावलेलं नाही, फक्त चेहरा साफ करून आलेली, धुवून आलेली आहे. आणि बघू शकता आमच्या इकडे थोडंसं बांधकाम असल्यामुळे आवाज खूप येतो, त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करते. तर मी चला तर आपण आपल्या फेस पॅकला सुरुवात करूया. याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरेल आणि माझ्या एका व्हिडिओमुळे तुमचे पैसे पण वाचतील पार्लरचे. तर इथे मी तीन चमचे दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमच तेल टाकलेलं आहे, अर्ध्यापेक्षा कमी चम्मच याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, जी हळद आपल्या घरची असो, जी बाजारामध्ये जी विकायला येते त्याच्यामध्ये भरपूर केमिकल असतं, त्याच्यामुळे मी घरची सहसा फेस पॅक करताना हळद वापरते. तर याच्यामध्ये मी अर्धा चम्मच कॉफी वापरलेली आहे, कॉफी पावडर, आणि दोन चमचे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन पीठ पण वापरू शकता. तर चला आपलं फेस पॅक तयार झालेला आहे आणि आता मी चेहरा वगैरे साफ करून येते, धुवून येते.
फेस पॅक लावण्याच्या अगोदर चेहरा छान स्वच्छ आणि कोरडा करून घ्यायचा. मी चेहरा धुवून घेते.
तर चला, तर हे बघा आपला फेस पॅक इथे तयार झालेला आहे. आता मी चेहऱ्यावर लावते. तर इथे मी घेतलं होतं, तुम्हाला सांगते अगोदर तीन चम्मच दूध घेतलं होतं. तर दुधामध्ये काय असतं माहिती आहे का, कच्चं दूध नेहमी नैसर्गिक क्लिन्झर म्हणून काम करते, जे त्वचेवरील धूळ आणि अतिरिक्त तेल काढून टाकते. आणि कच्चे दूध त्वचेला आतून मॉइश्चरायझर करते, त्यामुळे त्वचा कोरडी होत नाही. आणि दुसरं याच्यामध्ये मी टाकली होती साखर. तर साखरेचं काम आहे याच्यामध्ये साख चेहऱ्यासाठी साखर एक नैसर्गिक स्क्रब म्हणून काम करते. साखरेच्या मदतीने चेहऱ्यावरील मृत त्वचा काढता येते, ज्यामुळे त्वचा चमकदार आणि मुलायम होते. आणि दुसरं याच्यामध्ये टाकलं होतं, याच्यामध्ये आपण दुसरं टाकले होते इंग्रेडियंट, वस्तू टाकली होती ती म्हणजे हळद. तर हळद चेहऱ्याला चेहऱ्याला हळद लावण्याचे अनेक फायदे आहेत, जसे ती त्वचेला चमक येणे, पिंपल्स आणि डाग कमी होणे, तसे त्वचेला नैसर्गिकरित्या मॉइश्चरायझेशन मिळते. हळदीमुळे दाग विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असलेल्या त्वचेवर समस्यावर ती प्रभावी ठरते. आणि हळद ही घरची दळलेली असावी, जी बाहेरची बाहेरच्या हळदीमध्ये केमिकल असतं तर ती चेहऱ्यावर कधीच लावायची नाही. तर बघू शकता किती चेहऱ्यावरची घाण निघते आणि याच्यामध्ये बारीक बारीक जे केस आहेत ते पण निघतात. याच्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं होतं कॉफी. तर याच्यामध्ये फेस पॅकमध्ये आपण अर्धा चम्मच कॉफी टाकली होती. तर चेहऱ्यासाठी कॉफीचे फायदे सांगते. तर डेड स्किन काढते कॉफी. कॉफीमध्ये असलेले नैसर्गिक एक्सफोलिएटर गुणधर्म त्वचेवरील डेड स्किन काढायला मदत करतात, ज्यामुळे त्वचा चमकदार दिसते. कॉफीमध्ये कॅफीन असल्यामुळे ते त्वचेवरील रक्तभिसरण सुधारते, ज्यामुळे त्वचा निरोगी राहते. आणि याच्यामध्ये आपण लास्ट टाकलं होतं जे गव्हाचं पीठ दोन चम्मच.
तर गव्हाच्या गव्हाचं पीठ जे आहे ते त्वचेसाठी, स्किनसाठी सांगते मी. तर गव्हाचे पीठ एक न गव्हाचे पीठ त्वचेला चमकदार आणि उजळ बनवण्यासाठी ओळखलं जाते. ते नेहमी फेस पॅक करताना घरच्या घरी आपण गव्हाचं पीठ थोडंसं नेहमी आठवड्यातून एकदा तरी लावायलाच पाहिजे. तर पिंपल्स, काळे डाग या गव्हाच्या पिठाने कमी होतात. तर गव्हाच्या पिठाचा नियमित वापर केल्यास पिंपल्स आणि काळे डाग कमी होतात. तर हे हंड्रेड पर्सेंट खरंच आहे. तर चला आता मी बघू शकता मस्त असं चेहऱ्यावर मसाज केली आहे आणि फेस पॅक लावून पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर चेहऱ्यावर हलक्या हाताने अशी मसाज करून घ्यायची आणि बघू शकता किती छान स्किन झालेली आहे, अशी सॉफ्ट अशी झालेली आहे. तर फक्त ही एक वस्तू वापरून तुम्ही फेस पॅक चेहऱ्यावर अनवॉन्टेड केस काढू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच.